अगदी धैर्याने आणि धाडसानं गरिबांच्या सुखासाठी धाडसानं वक्तव्य करणारा, सरकारकडे मागणी करणारा असा लोकनेता म्हणजे साक्षात पंढरीचा विठुराया आज विसर्जित झाला. बारामतीची पंढरी आज पोरकी झाली, पोरकी झाली. शरदचंद्रजी पवार, सुप्रियाताई सुळे आज खऱ्या अर्थानं भावाशिवाय आणि लेखाशिवाय पोरके झाले. मनापासून हे पवार परिवार आपल्या कुटुंबाला एकमेकाला राजकारणाच्या किती अटीतटी आणि वेगळे का असल्या तरी सुद्धा दिवाळीच्या दिवशी एकत्र येणार हे कुटुंब आणि यांच्या कुटुंबाची प्रपंच पंढरी पाहण्यासाठी महाराष्ट्रातला हजारो शेतकरी प्रत्येक दिवाळीला बारामतीला पंढरीची वारी करावी तसा वारी करत होता. आज त्या वारीतला लाडका कृष्ण कन्हैया आज त्या वारी वारीत नसणार आहे. आणि म्हणून अजितदादा गेल्यानंतर सर्वांच्या डोळ्यात अश्रू ओघळले. अजितदादा म्हणजे एक चंदनी सहाण उभ आयुष्य झिजली. अजित दादांची ओ माझ्या प्राण ज्योत का विझली. आश्चर्य वाटत दादा तुमचं आकस्मित जाण, तुमच्या चांगुलपणाच, तुमच्या सुंदर मुखाच, तुमच्या कर्तबगारीच सर्वांना येईल ध्यान. ओ तुमच्या जाण्याने ओ दादा, तुमच्या जाण्यान ओ दादा, जनता पडली उघडी. माझ्या सुनीता, माझ्या सुनेत्रा ताईच्या अर्धी राहिली फुगडी, ओ अर्धी राहिली फुगडी. कार्य केले तुम्ही निरपेक्ष दादा, कार्य केले तुम्ही निरपेक्ष दादा, शत्रूवरही केला दादा तुम्ही सुखाचा हो वादा, वादा हो केला सुखाचाही वादा. या पुन्हा परतोनी जन्म नवीन घेऊनी, जय पार्थाच्या मांडीवरी बाळ खेळेल अंगणी. ताई सुप्रिया तुमची बहीण ताई सुप्रिया सुळे रडती व धाय धाय, रडता ती धाय धाय. तुमची लाडकी लक्ष्मी सुनेत्रा जशी हंबरती गाय. श्री शरद पवार ढाण्या वाघ महाराष्ट्राचा, श्री शरद पवार ढाण्या वाघ महाराष्ट्राचा. लाडक्या लेकाच जाण झाला उदास मनाचा, ओ झाला उदास मनाचा. श्रद्धांजली देता ओ श्रद्धांजली देता थरथरे माझी काया. वाबळे कवी म्हणे माझा दादा, विठ्ठल चरणी राहू दे रे देवराया. तुमच्या जयनी पार्थाला, हो हो तुमच्या रोहित बाळाला. हाका एकदा माराल का, हाका एकदा माराल का.
रहा एकत्र पवार सारे, असे त्यांना सांगाल का दादा, सांगाल का, हो सांगाल का? तुमच्या राहिल्या स्वप्नांना अजित दादा, तुमच्या राहिल्या स्वप्नांना सारे लावतील जीव. राष्ट्रवादीच्या दोन्ही, राष्ट्रवादीच्या दोन्ही लावतील जीव. राहा निवांत निसर्ग चरणी श्रद्धांजलीचा हा भाव, हो श्रद्धांजलीचा भाव.